आगा भविष्यामध्ये तुम्ही बघा पुढे पुढे काय होत आहे कारण शेवटी ठीक आहे स्वर्गीय शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा विचार घेऊन आम्ही पुढे चाललेलो आहे आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या राज्यातील जनतेनं दाखवून दिलेलं आहे की खरी शिवसेना कोणाची आहे बाळासाहेबांचे खरे विचार घेऊन कोण पुढे चाललेलो आहे आणि त्या माध्यमातून फक्त ऐंशी जागा लढून साठ जागा निवडून आणण्याची किमया एकनाथ शिंदे ने ने यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेनं केलेली आहे त्यामुळे सर्वसामान्य जनतेनं आम्हाला खरी शिवसेना म्हणून दाखवलेलं आहे धनुष्यपानं आम्हाला दिलेलं आहे त्यामुळे धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा जर काही बदल झाला तर तुम्हाला काही असं विशेष वाह वाटायला नको बोलण्यासाठी परिचित आहात राज राजकारणामध्ये काही गोष्टी तुमच्यापासून लपवून ठेवाव्या लागतात <laughs> तुमच्याकडे जर कर स्पष्ट बोललो तर त्याचे दुष्परिणाम होऊ शकतात त्यामुळे काही गोष्टी नव्वद टक्के मी तुमच्यावर समोर स्पष्ट बोलेन पण राजकीय ज्या काही गोष्टी आहेत त्या थोड्याशा तुमच्यापासून लपवून ठेवतो